नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 13/1/2025. आज आमच्या परिक्रमेचा 57वा दिवस. रात्री आम्ही जाजना या गावी मुक्कामी होतो. आमची थोडी आश्रमाची गैरसोय झाली होती आणि आम्हाला लाईटची वगैरे व्यवस्था नव्हती तिथे, तर आम्ही पुढे आलो 6 किलोमीटर आणि तिथेसुद्धा आश्रम मिळाला नाही आम्हाला. तर त्या गावामध्ये एक किराणा दुकान होतं, त्या माताजींनी आम्हाला आश्रय दिला. त्यांची एक छोटी रूम होती बाहेर, तिथे आम्ही मुक्काम केला आणि त्यांनी खूप पूर्ण फॅमिलीने सेवा केली. आम्ही तर आश्चर्यचकित झालो. सकाळीसुद्धा त्यांनी त्यांच्या मनातला सेवाभाव दाखवला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता त्यांनी आमच्यासाठी खूप काय काय केलं. मी थोडंसं त्याचे व्हिडिओज काढले, ते मी टाकलेले आहे लिंकमध्ये, ते तुम्ही बघा आता पुढे. नर्मदे हर. आता 8 वाजत आलेले आहेत. आम्हाला 1.5 तास झालेला आहे निघून. आता आम्ही पुढे परिक्रमेला सुरुवात करतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. देऊ थोडासा. ये मेरे लिए, माझ्यासाठी चहा आणला बघा. आणि ह्या मैया खूप छान बोलतायत. मला आंघोळीसाठी पाणी दिलं आणि ही चूल पेटवून दिली शेकायला. मी इथं पाय शेकते. नर्मदे हर. आणि ही मुलगी आहे ना, खूप गोड आहे. यही ना लड़की हो?
आजा, जाबी है बा दूसरी है.
वो दुसरी है.
जाबी है बाबी, आजा छरियो.
ह्या मुलींचा, छोट्या छोट्या मुलींचा सुद्धा इतका भाव छान आहे ना की
फोटो खींच रही है तुम्हारी.
इतक्या छान त्या सगळं इतकं देत आहेत की पेस्ट माझी थोडीशी तिकडे संपली आहे, तर "ये ले लो मैया, मेरी ले लो," ऐसे अशी म्हणत त्यांनी मला पेस्ट दिली. ही मुलगी खूपच गोड आहे आणि ही इतकी अगदी हिच्या मनातला भाव इतका छान आहे की बस. नर्मदे हर.
नर्मदे हर. जिया, तू हो जा खड़ी, बीच में तीन हो जा.
नर्मदे हर बेटा. हा, ही खूपच ती सकाळपासून इतक्या अंधारात सेवा करते माझी.
नर्मदे हर.
आणि सगळे मला चहाला इकडे बोलवतात, तिकडे बोलवत आहेत. नर्मदे हर. घ्या घ्या. नर्मदे हर.
जो तुम्हारे झोला उठा दो.
ये देखो कैसे कर रही है सेवा हमारी. ये झोला निकालो. <laughs> अभी क्या करने वाले है पता नहीं.
खाली जगह, गीली जगह हो जो पानी गिरी होती पे बैठ जाओ.
हाँ, इधर बैठ जाओ.
तुम इधर बैठ जाओ, इधर ही बैठ जाओ.
<laughs> बसा तिकडे.
हा, हे जरा ओला झालंय थोडस.
ये बाबाजी, हे खाना खाणे, हे जेवण झाल्यावर सुद्धा आमच्याजवळ येऊन बसले होते. अगदी घरच्यासारख्या गप्पा मारल्या यांनी. नर्मदे हर बाबाजी. मैया, नर्मदे हर.
नर्मदे हर मैया, नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
बैठिए.
उधर बैठो, यहाँ बाबा बैठेगा.
पूर्ण फॅमिली सेवेला तत्पर आहे.
अच्छा, हाँ, कंटे लगा तो.
हे
बोरे लगा.
कंडे लावतायत गौरीचे. नर्मदे हर.
जा, चाय पी ले.
याला स्वर्ग म्हणतात, स्वर्ग सुख. अभी आपने भी लाया है चाय. <laughs> इधर पी रहे हैं हम. पियेंगे तुम्हारा भी, लेकिन
ठंड लग रही है मैया.
हाँ, ठंड लग रही है.
हो ना, ठंड लगी.
अबे.
देखिए, इधर खूब लगे, हमारे उधर नहीं लगे इतनी.
नहीं, इधर लगी ठंड.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बहुत प्यार करते हैं आप, सेवा करते हैं. हाँ, तुम्हारे कूलर की आवाज आ रही थी, तो हम आए थे इधर तक, वापस चले गए.
यहाँ से?
हाँ, आए थे सुबह.
तक आए तो भीतर.
वो भी है.
4:30 बजे आए थे पहले.
नहीं, 4:30 बजे तो मैं जग रही थी.
हाँ, हम उधर गए थे.
उधर गए हो, 4:30 बजे उठी थी मैं.
जी.
आज मैं तो कूलर का आवाज में नींद नहीं आई.
ले मैया, ले लो.
इतना ठंड में कूलर?
हाँ, कूलर चला के सोते.
हे भगवान.
ले बिचला भैया, चाय ले ले बिचला भैया.
घ्या
और पी ले ले.
अब एक बाबा और है.
हाँ, दे दे. ओ छोरी, छोरी तक देखी नहीं बचा नहीं.
हाँ, अभी उसका मेन गेट क्या है? यहाँ है.
हाँ, नहीं, ये खुला रखेंगे आगा को.
ये पूरा है ना?
हाँ.
जो सामने का खुला है, बीच में हाल लंबे के लंबे खुली है.
बढ़िया. हाँ.
हे महाराज आले आत्ता आंघोळ करून.
बस बीच में और किचन है.
नर्मदे हर महाराज. तर आता ते पण शेकायला बसलेत. मी तर दोन कप चहा घेतला.
जी, और लकड़ी है.
प्रभूजींनी आणि मी.
हाँ, और लगा था, आग उल जाए थोड़ी.
यांची साफसफाई चालली सकाळची.
घर बहुत अच्छी जगह पे बनाए और उसका जो वास्तु के हिसाब से भी बहुत बढ़िया है.
हाँ जी. हाँ. हाँ जी.
पूरब के अरब मेन गेट बन रहा है ना?
जी.
बहुत अच्छा.
उनको बोल दो अभी मैं हम चले गए और नमस्कार बोला है.
हाँ.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्ही यांच्याकडे होतो सकाळी, रात्रीसुद्धा. नर्मदे हर. नर्मदे हर. हे रस्त्याने चालताना घर लागले, खूप सुंदर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बहुत अच्छा. नर्मदे हर. घर फोटो बहुत बढ़िया. नर्मदे हर. हाँ.
हमारे पैसे बराबर होगा, जो लगाया वो पैसे बराबर होगा, बड़ाई कर दी तो.
अच्छा.
एक माता जी ने और अभी फोटो खींच के ले गई है.
अच्छा, चलो, नर्मदे हर. मोर आहेत हे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे रेवा सेवा सदन आहे, म्हणजे आश्रम. हा छान आश्रम आहे खूप, म्हणून आम्ही थोडंसं लवकर आलेलो आहोत, तरीसुद्धा इथे दुपारचं भोजन प्रसादासाठी इथेच थांबणार आहोत.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर जी.
क्या सेवा करते हैं! अरे, क्या सेवा कर रहे हैं!
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
आइए आइए, इधर नाम लिख लेते खाली.
जी.
अंदर चला जाना.
ते आम्ही कॅन्टीनमध्ये चहाला थांबलोय.
मठ्ठा.
नर्मदे हर. हा रेवा सेवा आश्रम सुरेख बांधकाम आहे, परंतु स्वच्छता अजिबात नाही. सगळीकडे घाणेरडं. त्याच्यामुळे तिथे काही मन रमलं नाही. आम्ही आमचं थोडंसं थांबलो, जेवण प्रसादी घेतली आणि तिथून निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आवली घाटाचं वैशिष्ट्य असं की इथे पांडवांनी तपश्चर्या केलेली होती आणि अमावस्या, पौर्णिमा या दिवशी आवली घाटावर स्नान करतात आणि आवली घाट खूप प्रसिद्ध आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा आवली घाट आहे. आता ह्या पुलाच्या पलीकडे जायचं आहे आम्हाला. नर्मदे हर. चलो, चला. हर हर नर्मदे.
हा पुलाच्या अलीकडचा भाग. नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही आता आवली घाटावरनं नर्मदा मैयाच्या तीरावरनंच निघालेलो आहोत आणि आता पथोडा घाट हे समोर आहे, तिथे जाणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे पथोडा गाव आहे. इथे आम्ही आश्रमामध्ये थांबणार आहोत आणि नर्मदे हर, नर्मदे हर. तर आम्ही आता इथे थोडंसं चहा घ्यायला थांबलेलो आहोत. 5:30 वाजलेत. ह्या बाबाजीने आम्हाला चहाला बोलवलेलं आहे. नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर.